नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. चला तर आज आपण बोलणार आहोत कशाविषयी? अशाविषयी की दिवसाची सुरुवात कशी करायची. खरं सांगा, दिवसाची सुरुवात जर सुंदर झाली तर दिवस संप संपूर्ण सुंदर जातो, अगदी छान. पण जर सकाळ गडबडीत आणि चिडचिडीत गेली तर तो दिवस चांगला जातच नाही. म्हणूनच मी आज तुम्हाला सांगणार आहे अशा काही गोष्टी ज्या तुम्ही रोज सकाळी केल्या पाहिजेत, जर तुमचा दिवस वेगळ्याच उंचीवर जाईल असा. मी स्वतः अनुभवलेली आणि इतरांनी वापरून बदललेली अशी साधी पण प्रभावी पद्धत आहे ही. चला तर मग दिवसाची सुरुवात खरंच कशी करायची? सगळ्यात पहिला, सकाळी लवकर उठणं. हो, हे खूपदा केलं असेल, पण यामागचं कारण काय आहे? सकाळचा वेळ म्हणजे शांततेचा वेळ असतो. तुम्ही आणि निसर्ग दोघेच असता सकाळी. तेव्हा उठून काही क्षण स्वतःसाठी घ्या. डोळे उघडल्यावर लगेच मोबाईल बघू नका. आपल्याला नेहमी सवय असते उठायचं आणि घड्याळाकडे न बघता मोबाईलमधला टायमिंग बघायचा आणि मोबाईलमधला टायमिंग बघत बघत एखादाच व्हिडिओ आपण स्क्रोल करत असतो. त्याऐवजी डोळे बंद करून एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला असं सांगा की माझा आजचा दिवस माझ्यासाठी छान जाईल, मी सकारात्मकतेने भरलेले आहे. फक्त ही दहा सेकंदाची कृती तुमचा दृष्टिकोनच बदलते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कृतज्ञता. सकाळी उठल्यावर डोळे उघडता क्षणी कमीत कमी तीन गोष्टींसाठी मनापासून thank you म्हणा. एक म्हणजे माझं शरीर तंदुरुस्त आहे यासाठी thank you म्हणा. माझ्या घरात शांतता आहेच यासाठी शा thank you म्हणा. माझ्याकडे एक नवीन दिवस आहे काहीतरी सुंदर करण्यासाठी, त्यासाठी thank you म्हणा. कृतज्ञतेने सुरुवात केली ना की मनात चिडचिड अजिबात राहत नाही. आणि तिसरी गोष्ट, शरीराची हालचाल. आपल्या शरीराला थोडं चालणं, थोडा योगा, थोडा प्राणायाम काहीही करा, काही मिनिट का होईना, पण शरीर आणि मन दोघांनाही जागा करा. सकाळी घेतलेला एक खोल श्वास संपूर्ण दिवसासाठी तुम्हाला ऊर्जेचा भांडार देतो. दिवसभर असं ताजंतवानं आणि फ्रेश असल्यासारखं वाटतं की सकाळी हा योगा किंवा प्राणायाम केला तर.
आणि चौथी आणि महत्त्वाची गोष्ट आहे, स्वतःशी संवाद सा साधा. हो, स्वतःशी संवाद साधा. स्वतःशी आरशात बघा आणि स्वतःला सांगा, माझ्यावर विश्वास आहे, माझं प्रत्येक पाऊल योग्य दिशेने जाते, माझं आयुष्य खूप सुंदर आहे. ही वाक्य लहान वाटतात, पण त्यांचा परिणाम खूप मोठा असतो. तुम्ही स्वतःशी जशी भाषा वापरता तशीच तुमची जगाकडे बघण्याची नजर देखील होते. पाचवी गोष्ट आहे सकारात्मक विचाराचं वाचन किंवा ऐकणं. सकाळी उठल्यावर पाच ते दहा मिनिटं एखादं प्रेरणादायी पुस्तक वाचा किंवा असा पॉडकास्ट ऐका, जसे की हा संवाद ऐका. कारण सकाळचा मेंदू खूप शोषणक्षम असतो. आपण कसं करायचो शाळेत असताना, पेपर आले पेपर आले म्हटलं की सकाळी लवकर उठायचं आणि जेवढं होता होईल तेवढं सकाळचं वाचन चांगलं असायचं. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून एखादं प्रेरणादायी पुस्तक किंवा तुम्हाला जे हवं ते वाचा, जेणेकरून आपलं मन प्रसन्न राहील आणि त्याचा खोलवर प्रणाम परिणाम देखील होईल. आणखी एक, सकाळी जेव्हा सकाळी जेवा पण शांततेत जेवा. मोबाईल स्क्रोल करत, टी व्ही पाहत असं जेवू नका. हल्लीच्या मुलांना तोच आहे आता. मोबाईल, जेवण करायचं म्हटलं की मोबाईल हवा, काय करायचं म्हटलं मोबाईल हवा. अन्न हे केवळ शरीराला ऊर्जा देत नाही, तर मनालाही शांती देतं. एकदा तरी जेवताना फक्त अन्न आणि तुम्ही असा अनुभव घ्या. तुमचं आंतरिक जग बदलायला लागेल. मोबाईल स्क्रोल करत करत मुलांना हल्लीच्या आता हेही समजत नाही की आपल्या ताटात काय वाढले आणि आपण काय खातोय. जे देईल ते ते खातात. आता तुम्ही म्हणाल, हे सगळं जमेल का रोज मला? हो, जमेल. फक्त सुरुवात करा. दोन तीन गोष्टींनी सुरुवात करा, मग हळूहळू अंगवळणी पडेल. कदाचित पहिल्या दिवशी झोपच येईल उशिरा, कधी कधी तर कंटाळा येईल, पण रोज स्वतःला आठवण करून द्या, मी बदलू शकतो, मी नव्या उमेदीने सुरुवात करू शकतो, माझा दिवस माझ्या हातात आहे. सकाळ म्हणजे दिवसाचं बीज असतं. तुम्ही जे बीज पेर प्रेमाने, सकारात्मकतेने आणि शांततेने पेराल तर पूर्ण दिवसाचं झाड फुलतं. आणखी एक छोटी सवय सांगते. सकाळी कोणाला तरी शुभ सकाळच्या शुभेच्छा द्या. अगदी एक स्मित हास्य पाठवा, कॉल करा किंवा घरातल्या एखाद्याला गुड मॉर्निंग, छान दिवस जाऊ दे असं म्हणा. तुम्ही दिलेली ती ऊर्जा परत तुमच्यावरच येते.
शेवटी एकच सांगते, तुमचा दिवस कुठे सुरू होतो हे बाहेरच्या परिस्थितीवर नाही, तर तुमच्या आतल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतो. आजपासूनच सुरुवात करा. लहान लहान बदल, मोठे मोठे परिणाम. माझं तुमच्यावर पूर्ण प्रेम आणि आशीर्वाद आहे. तुम्ही रोज सकाळी उठताना असं वाटू द्या, हो, आजही काहीतरी सुंदर घडणार आहे. चला तर भेटूया अशा पुढच्याच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असे पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.